राज्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसाचा वाळपई तालुक्याला मोठा फटका बसलाय. पर्ये मतदारसंघातील होंडा पोस्टवाडा भागातील महेश गावकर, रोहिणी पर्येकर आणि माधुरी मराठे यांच्या घरांचं छत रविवारी वादळात उडून गेलं. स्थानिक आमदार डॉक्टर देविया राणे यांनी तातडीने या नुकसानीचे दखल घेऊन दोन दिवसात नवीन छत उभारण्याची हमी देऊन या कुटुंबांना दिलासा दिलाय. स्थानिक सरपंच शिवदास माडकर यांनी तातडीने आमदार डॉक्टर राणे यांना घटनेची माहिती दिली. त्याला प्रतिसाद देत आमदार डॉक्टर राणे यांनी सोमवारी सकाळी नवीन छत टाकण्याच्या कामाला सुरुवात केली. कामगारांना घटनास्थळी पाठविण्यात आलं, जिथे त्यांनी बाधित घरांवर लोखंडी कामानी कमानी आणि सिमेंटचे पत्रे टाकले. कृतज्ञता व्यक्त करताना घरमालक महेश गवस म्हणाले, आमदार देविया राणे देवासारखे धावून आले आणि त्यांनी आमचं घर पुन्हा बांधण्यास मदत केली. तसेच सरपंच शिवदास माडकर यांनी ही बाब आमदार राणे यांच्या निदर्शनास आणून दिली. आम्ही दोघांचेही ऋणी आहोत. दोन घरांच्या छताची दुरुस्ती करण्यात आली असून तिसऱ्या घराचं काम सध्या सुरू आहे. आमदार डॉक्टर देविया राणे आणि आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांच्या या कामांमुळे नागरिकांकडून कृतज्ञता व्यक्त करण्यात येत आहे.